पासून ते 5 जूनपर्यंत ज्याचं शेत तयार असेल तुम्ही लागवडी करू शकता, पेरणी करायची करू शकता. त्याच्यानंतर राज्यामध्ये 7 तारखेपासून परत राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. 7 जूनला परत वाढणार आहे, 8ला त्याच्यापेक्षा वाढत जाईल, 9, 10, 11 असं वाढत वाढत जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांचं शेत वापसा असेल तर तुम्ही तुमचं जमिनीची ओल पाहून पेरणी करू शकता. लागवड करायची तर सरकी कापसाची लागवड असेल तर बियाणाला टोचून लावू शकता, कारण की टोचून लावल्याच्या नंतर जरी पाऊस नाही पडला तर ती सरकी उगवते, कापूस निघतो, म्हणून हे लक्षात येतात. पण राज्यात मात्र 31 मेला म्हणजे बघा तुम्ही उद्या 30 मे पासून राज्यात वारं सुटायला सुरुवात होईल, असं जोराचं वारं वाहील, म्हणजे ते वारं जवळपास 5 तारखेपर्यंत 6 तारखेपर्यंत चालत आणि 7 तारखेला परत राज्यामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पासून ते 5 जूनपर्यंत ज्याचं शेत तयार असेल तुम्ही लागवडी करू शकता, पेरणी करायची करू शकता. त्याच्यानंतर राज्यामध्ये 7 तारखेपासून परत राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. 7 जूनला परत वाढणार आहे, 8ला त्याच्यापेक्षा वाढत जाईल, 9, 10, 11 असं वाढत वाढत जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांचं शेत वापसा असेल तर तुम्ही तुमचं जमिनीची ओल पाहून पेरणी करू शकता. लागवड करायची तर सरकी कापसाची लागवड असेल तर बियाणाला टोचून लावू शकता, कारण की टोचून लावल्याच्या नंतर जरी पाऊस नाही पडला तर ती सरकी उगवते, कापूस निघतो, म्हणून हे लक्षात येतात. पण राज्यात मात्र 31 मेला म्हणजे बघा तुम्ही उद्या 30 मे पासून राज्यात वारं सुटायला सुरुवात होईल, असं जोराचं वारं वाहील, म्हणजे ते वारं जवळपास 5 तारखेपर्यंत 6 तारखेपर्यंत चालत आणि 7 तारखेला परत राज्यामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पासून ते 5 जूनपर्यंत ज्याचं शेत तयार असेल तुम्ही लागवडी करू शकता, पेरणी करायची करू शकता. त्याच्यानंतर राज्यामध्ये 7 तारखेपासून परत राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. 7 जूनला परत वाढणार आहे, 8ला त्याच्यापेक्षा वाढत जाईल, 9, 10, 11 असं.